तर हाय गायज, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे वाजले 7:30. आम्ही चाललो आहे डीकेला भेटायला. आज लवकर उठलो, म्हणजे हा रोजचा रुटीन आहे, लवकर उठतो. काल लेट उठलेलो. कालच्या व्लॉग 3च्या व्हिडिओ एडिटिंग बाकी होत्या आणि काही कारणास्तव काल व्हिडिओ सेंड नाही करता आला डीकेला. त्यामुळे लवकरच तो जॉबला चाललाय. जॉबला जाताना त्याला व्हिडिओ देऊया, फटाफट व्हिडिओ देऊया आणि घरी फ्रेशअप व्हायला येऊया. तर भेटूया थोड्याच वेळात. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, Vlog नंबर 4. तर कनेक्टेड राहा, स्टे ट्यून राहा. खूप काही आजच्या ब्लॉगमध्ये मजा आहे, धमाल मस्ती आहे. तर स्टे ट्यून, चला भेटूया थोड्याच वेळात. सगळ्या व्हिडिओ घेता घेता शेवटचे थोडे सेकंद राहिले आणि व्हिडिओ फेल झाली. तर 3 नंबरचा ब्लॉग थोडा लेट अपडेट होईल, बघूया थोड्या वेळात. DK आता ऑफिसला गेल्यावर नेट कनेक्ट करेल, त्यानंतर अपलोड होईल. तर थोडासा टायमिंगमध्ये चेंजेस असेल. तर घरी आलो आहे, फ्रेशअप होतो, देवपूजा करूया आणि मग पुढे अपडेट तुम्हाला देत राहील. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, मगाशी बोलल्यासारखं. ब्लॉगमध्ये कनेक्टेड राहा, तुम्हाला दिसेल पुढे आम्ही कुठे कुठे जाणार आहे आज मित्रांबरोबर. हाय मित्रांनो, आता आम्ही निघालो बाहेर फिरायला. सगळे रेडी झाले, दिवाबत्ती वगैरे करून फिरायला. म्हणजे मी एकटाच चाललो, तुम्हाला बोललो आजच्या ब्लॉगमध्ये खूप काय असेल. तर आम्ही आज चाललो आहे बारामतीला मित्रांसोबत, दिंडीला भेट द्यायला, पालखीला, माऊलींच्या पालखीला भेट द्यायला. तर कनेक्टेड राहावा, खूप काही मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर स्टे ट्यून. तर भेटूया पुढच्या मित्रांसोबत. चला बाय. मित्रांनो, माझा लहानपणीचा मित्र भेटलाय ओमकार पाटील आणि आमचे अजून एक आधारस्तंभ स्वप्नील आरोटे. ते पैसे वाटत असतात. तुम्हाला मी पुढच्या ब्लॉग सांगेल ते पैसे का वाटतात ते. कारण आहे खूप आमचे मंदिरातले, हो, आणि आमचं मंदिरातले आपण काय सेवेकरीमधले एक मोठे सेवेकरी,
मोठे सेवेकरी, प्रख्यात सेवेकरी, हर हर महादेव.
ह्यांच्यामुळेच आम्हाला महादेवाची सेवा करायची खूप ओढ लागली. तर त्यांचा खूप आभार मानतो मी. आणि ब्लॉगमध्ये असेच भेटत राहा तुम्ही. अजून तुम्हाला मी सगळ्यांबरोबर म्हणजे सांगत जाईल, जे माझ्या मित्रपरिवारातून भेटत जाईल ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये घेत राहील.
जय महाकाल.
हा आता ब्लिंकिटचा मॅनेजर झालाय, सगळे धंदे सोडून. तर भेटूया, तुम्हाला सांगतो पुढच्या ब्लॉगमध्ये. नो, आता आम्ही बसलो रवी दादाच्या ऑफिसला. आम्ही आता थोडा वेळात निघणार इंदापूरला. तर तुम्हाला सांगितलं आज ब्लॉगमध्ये खूप काय भेटायला भेटणार आहे आणि बघायला पण. आम्ही चाललो आहे दिंडीला, पालखीला भेट द्यायला. त्यासाठी खूप काय आम्ही सामान घेतलेलं आहे, अर्थ आहे बघू शकता. दादाचं हे स्वप्न होतं की जायचं आपलं, ते या वर्षी साकार होतं.
तर बघू, विठ्ठलाच्या कृपाने दरवर्षी जायला भेटलं तर आपण दरवर्षी नक्की जाऊन कंटिन्यू राहा या व्लॉगमध्ये. तर कोण कोण येणार आहे तुम्हाला कळेलच. आपल्यासोबत दोन गाड्या, एक टेम्पो आहे. सामान सगळं टेम्पोत लोड होतं आहे, पाणी, बिस्किट, वेफर्स, धान्य, तर सगळं तुम्हाला दाखवू. मित्रांनो, तुम्हाला जसं मी बोललो, एक एक ब्लॉगमध्ये वाढत जातील. तर आमचे भाई प्रमोद भाई आलेले आहेत आणि जितू तिवारी. तर आम्ही पुढे प्रस्थान करत आहोत पुढे पालखीला जायसाठी. तर एक एक मेंबर येत आहेत, गाड्यात आले सगळ्या, टेम्पोची वाट बघतो सामानाची. तर थोड्याच वेळात आम्ही निघू इंदापूरला जायला, पालखीला भेट द्यायला. तर असे अजून एक आमचे मित्र भेटत जातील ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांनी कनेक्टेड व्हा. जय हरी. तर अशाच प्रकारे मित्रांनो, आपण ट्रॅफिकमध्ये खूप वारीच्या भेटीला भाई आहे, लोम्याद आहे. अनएक्सपेक्टेड भेट बोलतात, इच्छा जशी व्यक्त होते तशी भाईच्या जोडीला आहे मी. वारीला पण जायची इच्छा नाही आणि पहिल्याच वेळी भाईची गाडी पण महिंद्रा नवीनच. या असं वाटलं नव्हतं की तिसराच आणि चौथ्याच ब्लॉगमध्ये एवढं काय होईल, भेट होईल, फिरायला भेटेल भाईबरोबर. खूप काही गोष्टी होतील दिवसभरात, अपडेट होत राहतील. तर फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका, DJ Sagar Mumbai. तर भेटूया थोड्याच वेळात, चला. मित्रांनो, सोलापूर हायवेला मी आता थांबलेलो आहे. खूप वेळाने जवळजवळ 6 तास ड्राईव्ह केल्यानंतर आम्ही आत्ता थांबलोय. भाईने आम्ही सगळे चाय वगैरेसाठी, चाय बिस्किट, खूप ड्राईव्ह केली. ड्राईव्ह केल्यानंतर आता थांबलोय. बाकीच्या दोन गाड्या मागे आहेत, मागून येत आहेत. आम्ही पुढे आलो खूप. आता एक तासाभरात आम्ही इंदापूरला पोचू आणि तिकडे स्टे करू, जेवण वगैरे करून मग झोपू आणि मग उद्याची पालखीला भेट द्यायची तयारी करू. आपण पालखीला वाट्यासाठी खूप काही गोष्टी आणलेल्या आहेत. बिस्किटचे पुडे, केळी, फरसाण असे खूप काही गोष्टी आहेत, ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवेलच. आज ब्लॉग खूप कमी बनवला आहे कारण रस्त्याला ट्रॅफिक खूप होती पुण्यामध्ये. त्याच्या आधी डोंबिवलीमध्ये खूप जागी मला खूप ट्रॅफिक लागली, त्यामुळे रनिंगमध्ये ब्लॉग बनवता नाही आला. पण ठीक आहे, थोडा वेळाने भेटला मला वेळ, मी बनवतो ब्लॉग. आता जो काही ब्लॉग आता बनेल थोडा वेळ बनेल, त्यानंतर मग झोपू. बाकी जो काही मोठा ब्लॉग असेल तो उद्या असेल, बघायला भेटेल तुम्हाला. स्टेट येऊन कनेक्टेड राहा. जय हरी मित्रांनो, तर आम्ही पोचलेलो आहे आता इंदापूरला. पालखी 6-6:30ला सगळी प्रस्थान होणार आहे. तर ज्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे त्या कामासाठी जरा नाश्ता वगैरे करू पहिले, त्यानंतर त्या कामाला लागू. आज सकाळीच ब्लॉग चालू केला आहे, तर खूप काय तुम्हाला बघायला भेटत दिवसभराच्या ब्लॉगमध्ये, तर कंटिन्यू राहा, स्टेट येऊन. जय हरी. मित्रांनो, आता आम्ही सगळे जमलेलो आहेत वारकऱ्यांना भेट द्यायला आणि पालखीला दर्शन घ्यायला.
थोड्याच वेळात सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं जाईल. तर आम्ही इंद्रापूरच्या एंट्रन्सला उभा आहे. इंद्रापूर एक्झिट या ब्रिजच्या इथे खालून पालखी जाते. खूप पालखी इथून जातात, इथून येतात आणि अशा प्रस्थान करत पुढे पंढरपूरच्या दिशेने जातात. ह्या साईडला पंढरपूर आहे, या साईडला हा मुंबईवरून येणारा रस्ता आहे, हा सरळ पंढरपूरला जायचं आहे. बघू शकता गाड्या सगळ्या निघाल्यात, वारकरी निघणे, आमचा टेम्पो पण लागला. सामान सगळं लावायला घेऊ आणि वाटायला सुरुवात करू. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला सगळं दाखवलं जाईल. जय रामकृष्ण हरी.
नाही, सध्या खाली राहू दे ना मग.
तर वाटपाचं सामान आम्ही घेतलं लावायला, बघू शकता. प्रमोददा, रविदा, सगळी आमची टीम. जे वारकरी जसे येतील तसे आम्ही वाटपाला सुरुवात करू.
यो या ए मागवून चालेल या.
जितू तिवारी, लोकेश जाधव.
इकडे.
आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, तर लोकांनी हा ब्लॉग विस्तार पाहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला, लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. DJ Sagar Mumbai दररोज सांगत असतो. खूप इंटरेस्टिंग गोष्टी बघायला भेटतील तुम्हाला. मला वाटलं नव्हतं की ब्लॉग चालू होऊन तिसऱ्याच दिवशी, तिसऱ्या चौथ्या दिवशी मला ही सेवा करायला भेटेल.
कवांकडे आहे बघा कटर.
ही देवाकृपेने चालून आलेली सेवा आहे. ब्लॉगची सुरुवात केल्यानंतर ही सेवा करायचा मौका भेटला मला.
सर्व खाली करून घ्या.
पालखीच्या गाड्यांचा ताफा, जसा अथांग पाण्याचा समुद्र दिसतो तसं थोड्याच वेळात तुम्हाला श्रद्धेचा आणि आपुलकीचा अथांग सागर दिसणार आहे. एक निष्ठेचा सागर दिसणार आहे. अथांग त्या पुंडलिकाला भेटायला निघालेले सर्व वारकरी यांचा महासागर दिसणार आहे तुम्हाला. व्लॉगमध्ये राहू कंटिन्यू, कोणी व्लॉग मिस ना करू, पूर्ण व्लॉग बघा शेवटपर्यंत.
जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी. जसे आपले सूर्यदेवता माथ्यावरती येत चालले तशी वारकऱ्यांची गर्दी वाढत चालली. माझे वर्ग मित्र आहे, त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेऊया आजच्या दिवसाचं महत्व, कुठे पालखी आहे काय. थोडं सांगू शकतोस का तू आजच्या दिवसाचं? मला सांग जरा, कुठे पालखी आहे, कसं काय नियोजन आहे?
आजचं नियोजन म्हणजे असं आहे की आज निमगाव ते इंदापूर, आज निमगावातून आपली तुकाराम महाराजांची पालखी निघालेली आहे. तर आजची जी वस्ती आहे, निवासस्थान जो होणार आहे इथे, तो इंदापूरला होणार आहे.
ओके. आणि पालखी त्यानंतर उद्या, म्हणजे उद्या किंवा परवा कधी प्रस्थान होईल पुढे पंढरपुरात?
पंढरपूरला आपली दिंडी जाणार आषाढीच्या आदल्या दिवशी जाणार आपली.
आदल्या दिवशी जाणार. तर आता अशा माहितीनुसार रिंगण चालू आहे ना कुठे?
आज इंदापूरला रिंगण होणार.
हा, इंदापूरला रिंगण होणार. तर स्टेट येऊन कनेक्टेड राहा. जर आम्हाला इंदापूरमध्ये रिंगण रेकॉर्ड करता आलं तर आपण नक्की ब्लॉगमध्ये घेऊया. तर भेटूया थोड्याच वेळात, असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
एक बाटली हा कमी पडू मरायची.
आता काय करायचं, लोक समाधान पाहिजे.
समाधान पाहिजे, समाधान.
आता कसे बोलले बरोबर, माणसाने समाधानी झाला पाहिजे. त्याला किती पण भेटला तरी कमीच आहे,
आयापुरतं दान धर्म करावा आणि समाधान.
एवढाच खावा.
म्हणजे
मग आता कसे बोलले बाबा बरोबर.
बघू शकता या ब्लॉगमध्ये अतिशय विस्मरणीय सण की पालखी येत आहे, थोड्याच वेळात प्रस्थान करत आहे आणि आम्ही आमचं काम चालू आहे इकडे वाटपाचं. सगळे गर्दी खूप. टेम्पोवरती चढलो मी शूट करायला, कारण चालावं म्हणून. आहे की ब्लॉगच्या तिसऱ्या चौथ्याच ब्लॉगमध्ये मला हा क्षण प्राप्त झाला आहे की दिंडीत सामील व्हायचं आणि शूट करायचं. आणि तर की फर्स्ट टाइम आहे, पहिल्यांदाच अनुभव घेतो आहे मी, तर खूप भारी वाटतंय. तर कनेक्टेड राहा, पूर्ण ब्लॉग बघा. ब्लॉगमध्ये पालखी जवळ आल्यावर तुम्हाला दाखवण्यात येईल. थोड्याच वेळात पालखी येईल महाराजांची, तुम्हाला दाखवेल, पादुका येतील, मी तुम्हाला दाखवेल.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा, काळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
आमचे लोकेश भाऊ सेवा देताना. हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तर व्यवस्थितरित्या वाटप होत आहे. पाणी, चिवडा, अथांग महासागर हा दिसतो तुम्हाला. मी खूप भाग्यवंत आहे असं वाटतं मला की मी सेवा करायला भेटली. खूप आनंदही होतो थोडा सागर महासागर बघताना. इथले नाश्ता करायला काही वारकरी आमचे, त्यांचं मनोगत जाणून घेऊया. आजी कधीपासून करते वारी?
10 वर्ष झाले.
10 वर्ष. कसं वाटतं वारी करून?
एकदम छान.
आता कधी पुंडलिकाच्या भेटीला कधी जाणार?
अजून 6-7 दिवस आहे ना.
कसं वाटतंय मग, मजा येते
एकदम मजेत.
तुम्हाला? तुमची किती किती वर्ष झाले वारी करताय? पहिलीच वेळ आहे. तुमची? पाचवी. बाबा तुमची?
26वी वारी. अरे वा, कसं वाटतंय मग? काय नवीन अनुभव दरवर्षी कसं वाटतं? काय नवीन अनुभव येतो?
खायला दिला.
तो तर आहे. असं नवीन अनुभव काय दरवर्षी काय काय येत असतो?
काय बी असतं.
असतो काय? मजा येते एकदम, आनंद एकदम. तुम्हाला बाबा, तुमची किती आहे?
आनंद मिळतोय.
20वी. अरे वा. तुम्ही कुठून आलेत? कुठून? मुलगाच्या. बाबा तुम्ही, तुमची वारी कुठून सुरू झाली?
मिरवडी गाव, राहू राहू गाव.
राहुलगाव. तुमची? अच्छा, तुम्ही सगळे एकत्र का? चालेल. रामकृष्ण हरी. भेटूया. सुखाचा प्रवास हो तुमचा. असू द्या, असू द्या. रामकृष्ण हरी. या या
चला चला पटापट पुढं पुढं घ्या, पुढं घ्या पटापट.
या घ्या घ्या, सगळ्यांना भेटेल.
घ्या पटापट दादा, पुढं घ्या, चला पुढं पटापट.
घाई नका करू, घाई नका. हा, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, थांबू नका. घ्या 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 घ्या. हा माऊली आरामशीर, घाई नका करू. हा, ज्याचा लांब आहे त्याला पहिले घ्या घ्या, सगळ्यांना भेटेल.
किती होतो दादा, किती होतो?
वारीच्या सेवेत आम्हाला भेटलेले आमचे शाळेचे मित्र. तर थोडं तुझं मनोगत व्यक्त कर, कसं वाटतंय तुला?
छान वाटतं. आमचे काय ते दरवर्षीच आमची वारी आहे. तुम्हाला कसं वाटतं येऊन?
मस्त, खूप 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 भारी वाटतंय.
याच वर्षी आले का अगोदर?
मग हा, पहिलंच वर्ष, पहिलंच वर्ष, पहिलंच वर्ष आहे.
तू कधी आले? धन्यवाद, धन्यवाद वारकऱ्यांची सेवा केल्याबद्दल.
तर मित्रांनो, ज्या गोष्टीची आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून वाट बघतो तो क्षण आलाय आता. वाजले घड्याळामध्ये 11 वाजता महाराजांची पालखी आलेली बघायला भेटत आहे आम्हाला. आणि मी व्यवस्थित शूट व्हावं त्यासाठी टेम्पोवरती बसलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता हा सोहळा, ही गर्दी, हे विठ्ठलावरचं प्रेम, हे अतूट नातं एका वारकऱ्याचं आणि वारीचं आणि विठ्ठलाचं. वारकरीच वारकरी, रस्त्याने वारकरीच वारकरी बघू शकता तुम्ही, वारकरीच वारकरी. आणि हा तो क्षण बघू शकता.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली.
रामकृष्ण हरी. तर अशा प्रकारे आमचं जे वाटपाचं काम होतं आम्ही ते पूर्ण झालंय. संत तुकारामांची पालखी पुढे निघाली आहे आणि आमचंही काम झालंय सगळं. आम्ही आता पॅकअप करतोय घरी निघायच्या तयारीमध्ये. तर वारकरी आपल्या मार्गस्थ आहे आणि आम्ही पण आता आपल्या मार्गस्थ लागणार आहोत. तर स्टे ट्यून, पुढे कनेक्टेड राहा. पुढे काय होतं तुम्हाला कळवतो, कसं काय होईल, काय घरी किती वाजता पोहोचू, काय मध्ये जेवण खाण्याचा अपडेट देऊ. चला भेटूया. रामकृष्ण. कसं वाटतंय भाई, कसं वाटतंय बोल तर. <laughs> भाईकडे शब्द नाही बोलायला, एवढी पब्लिक, एवढा क्राऊड, म्हणजे बोलतात महाराजांचा बघून श्रद्धा. आता आम्ही सगळं करून पॅकअप करून गाडीत बसलोय घरी, बॅक टू होम. शी पुढे पुढे गाडी लागलेली आहे, एक गाडी टेम्पो त्या दिशेने निघतोच आम्ही. थोड्या वेळात गाड्या निघेल. तर बघू जेवायला कुठे थांबलो तर तुम्हाला परत ब्लॉगमध्ये इन्व्हाइट केलं जाईल. बघू शकता व्ह्यू. आता शिवजन्मभूमी आम्ही क्रॉस करून पुढे माळशेज घाटात चाललोय. हा व्ह्यू आहे माळशेज घाटातला. धुक्यातून आम्हाला वाट करायला लागते. व्ह्यू जणू का स्वर्ग अवतरले धरतीवरी.
स्टेट येऊन कनेक्टेड राहा. जय राम कृष्ण हरी. आणि हा ब्लॉग कसा वाटला, या ब्लॉगबद्दल काही चुकीचं घडलं असेल तर प्लीज सॉरी. आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. सबस्क्राईब करा, फॉलो करा. जय रामकृष्ण हरी.